जातीवादीचा विषय नाही, पण सगळ्यांना जय जोहार. पण जय जोहार आवाज येतोय का? जय जोहार म्हणजे प्रकृती की जय. म्हणजे इथं मंडप नाही, ज्या झाडाच्या खाली आपण बसलो आहे तीच आहे आपली प्रकृती, त्याची जय करतो आम्ही. आम्ही मी महत्वाचा विषय म्हणजे सांगायला म्हणजे उठायचे कारण हे काय की आपण हे भाषण ते भाषण यासाठी उठलो नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, संघटनासाठी किंवा संघटनांची रचना असते, आम्ही कोणाकडनं शिकलो नाही. जर मला रोजगारची आवश्यकता आहे तर लढावं मलाच लागणार आहे, बाबाला पण आणि चाकूरकर साहेबांना पण नाही. पहिले स्वतः निर्माण व्हावं लागेल, तेव्हा आपण दुसऱ्यांच्या भरोसे जावं लागेल, बरोबर? संबंधित डिपार्टमेंटचा सगळा अभ्यास आपला पण असला पाहिजे. बाबांनी सांगितलं, चाकूरकर साहेबांनी सांगितलं, हे तर आपले नेतृत्व आहे. यांचे मागे आपले एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी असो की एक लाख चौऱ्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थींचा आकडा असो, तो यांच्या मागे कसा लावायचा तो अभ्यास आपला पाहिजे. आपण बाबांनी बोलवलं की चला जायचं, चाकूरकर साहेबांनी बोलवलं की चला जायचं, हे करायचं असेल तर आंदोलनाला यायचंच नाही. आंदोलनाला प्रत्येक आंदोलनाचा रिझल्ट आला पाहिजे. रिझल्ट आल्याशिवाय आंदोलनाला यश नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, बरोबर आहे का साहेब? जर कोणतंही आंदोलन केलं आणि जर त्याला रिझल्ट आला नाही मग त्याला यश मात्र सांगता येतं, तो संघर्षच आहे अजून. मग ते यशाची गाथा हे आंदोलन संपल्यानंतर पुढच्या आंदोलनाला कसं यश गाठता येईल हेही आताही निश्चित करणे गरजेचं आहे. नाशिक आंदोलन हे आम्ही एका महिन्याच्या अगोदर ऍडव्हर्टाईज करत होतो की नाशिक आंदोलन करू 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 असं करू. एक महिने ऍडव्हर्टाईज केलं तेव्हा आज आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये आज किमीत किमी चार हजार प्रशिक्षणार्थी जो पाच हजार प्रशिक्षणार्थी होतो, त्यामध्ये एकट्याच्या मध्ये हजार प्रशिक्षणार्थी मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझ्या जिल्ह्याचे आता मी माझ्या जिल्ह्याचे मी तुम्हाला निलेश सर निलेश सर सांगत होते, सगळे निलेश सरांना ओळखत होते. मी माझ्या तालुक्याचे प्रतिनिधींना इथं बोलवणार आहे आणि मी त्यांची देखील तुम्हाला ओळख करून देणार आहे. आमचे तळोदा तालुक्याचे सुरज सर सोनवणे म्हणून आहे, ते इकडे या सर, इकडे इकडे या. नवापूर तालुक्याचे डेने सर म्हणून आहे, नंदुरबारचे हर्षदा मॅडम आहे, जळगावचे चेतन सर आहे आणि शहादाचे नरेश राठोड सर आहे आणि अक्कलकुवा तालुक्याचे गणेश वसावे सर आहे. उपस्थित आहे का इथं?
नाही, बाहेर गेले.
अक्कलकुवा तालुक्याचे माझे स्वतःचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश वसावे सर आहे. हे आमची सहा जणांची टीम आहे. नरेश सर कदाचित इथं उपस्थित नाही सध्या. आता मी तुम्हाला सांगतो आम्ही संघटन कसं मजबूत केलं. डेनियल सरांना नवापूर तालुक्यामध्ये जर जायचं असेल तर आम्ही सहा लोक जातो त्यांच्या मीटिंगमध्ये, तिथल्या लोकांच्या मार्गदर्शनासाठी. आणि जातो ना असं नाही, आमदाराच्या सभामध्ये जेवढे लोक राहतात तेवढे आमच्या सभामध्ये राहतात, एवढं आमचं नियोजन आहे. मी तुम्हाला स्पष्ट हर्षदा मॅडम नंदुरबारहून प्रत्येक कोपरा जिल्ह्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगतो, कलेक्टरची परमिशन, पोलीस निरीक्षकांची परमिशन असो की कोणती पण सिटी लेवलची कोणती पण कॉलवरच काम करतात हे मॅडम. हे लेवल बनवली आम्ही मॅडमांची. आमचे सूरज सर आणि डॅनियल सर ऑनलाईनचे कामं बघतात. म्हणजे ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना ऑनलाईनच्या सिस्टमला काय पण प्रॉब्लेम येत असेल त्यासाठी हे दोन लोक. धडगावचे आमचे चेतन सर यांच्याकडे तुम्हाला सांगू, काही असे गावं आहेत तर एक एक घर इथं आहे, एक घर पाच किलोमीटरवर आहे, एक घर इथं, एक घर पाच किलोमीटरवर, असा यांचा धडगाव तालुका आहे. तरी पण आम्ही प्रत्येक सभामध्ये प्रत्येक सभामध्ये तीनशे ते चारशे प्रशिक्षणार्थी गोळा करतो. म्हणजे कधीही आम्ही कधीही आम्ही मी जिल्हा अध्यक्ष असं स्पष्ट सांगत नाही, आम्ही सगळे सहा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. आम्ही पदासाठी भांडण करत नाही, यांना विचारा. आजही असो की उद्याही असो, आम्ही पदासाठी भांडण करणार नाही. प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे लोक आम्ही, प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे. मी तुम्हाला माझे पहिलं उदाहरण देतो. आझाद मैदानाला पहिल्यांदा घेऊन गेलो होतो तर सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो घेऊन जाणारा आमचा जिल्हा. सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो. बाबांच्या स्वागतासाठी पाच हजार पाच हजार आठशे प्रशिक्षणार्थी होते, तर छप्पनशे तेवीस प्रशिक्षणार्थी बाबांच्या सोबत गोळा केले होते आम्ही. हे आमचं संघटन आहे. संघटन, मी संघटनची गरज का सांगत आहे की नेतृत्व हे संख्याबळावर काम करत असतं. नेतृत्वाला संख्याची गरज असते आणि संख्या कोण आणून देणार? आपण जिल्ह्याचे प्रतिनिधी किंवा स्वतः प्रशिक्षणार्थी. स्वतः त्याचा अभ्यास घ्या, स्वतः रोजगार पाहिजे असेल पाहिजे असेल तर तुम्ही येत असेल तर सोबतीला दुसरा मित्र आणा. जे हो पिक्चर बघितला असेल, आपण दुसऱ्याची मदत केली तर त्याला पण सांगा दुसऱ्यांची मदत करा. तसं प्रशिक्षणार्थ्यांच्या याच्यामध्ये तुमच्या केंद्र असेल, केंद्रामध्ये पंधरा शाळा असेल, पंधरा शाळांमधून पंधरा लोक कशी निघतील हे पंधरा लोकांना फक्त सांगायचे तुम्हाला. हे करतो आम्ही. आम्ही फक्त माझ्या माझ्या बघू, माझ्या माझ्या गाडीमध्ये बसून जाऊ, माझ्या माझ्या निघू असं नाही. माझ्या ने आमचे तालुका सॉरी राष्ट्र प्रभारी अध्यक्ष म्हणून सर सांगत असतात, पदावर नाही, जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतात, कुठे नोंद नाही, कुठेच काय मतलब नाही, ऑडिट नाही, फोडिट नाही, फक्त नावाने आम्ही काम करत असतो. बरोबर? विषय नाही की आपण करायचे किंवा कोण करेल याच्यातली भूमिका नाही. ज्याला रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला साही लोकांना मेहनत करावं लागेल, साही लोकांना काम करावं लागेल. हे या पद्धतीचे आम्ही संघटन मजबूत करतो. नेतृत्व सांगून सांगून थकून गेले बिचारे. कधी संख्या येईल, कधी संख्या येईल, कधी? नंदुरबारचे पंधराशे लोक, हा ग्रुपवर काय चालू होतं माहिती मी तुम्हाला सांगतो. मी टाकलं होतं पंधराशे मेसेज, मला पंधराशे म्हणून सोळाशे मेसेजचे कोणाचा खबर आला नाही. स्वप्न निलेश सरांच्या पलीकडेचे नाही, स्वप्न आपल्या रोजगारपर्यंत बघत आहे ना. तर निलेश सर जर पंधराशे लोक आणत असेल तर फक्त तुम्ही येत असेल तर तेवढा अभ्यास की घेऊन या. बोलायची संधी सांगितलं तर कशा प्रश्न सोडवले जातील, बाबा आणि चाकूरकर साहेब प्रश्न सोडवले जातील का? आपण डीएड बीएड केलेले असेल किंवा आपण एमपीएससी अभ्यास करणारे लोक आपण आहात. आपला अभ्यास शासनाला निर्णय निर्णय पाडण्यासाठी भाग पडायला पाहिजे, तो स्वतःचा अभ्यास असायला पाहिजे. इथं येऊन जेवण करायला आलो नाही, मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना या सरांना सांगितलं होतं, मी मी नाशिकला निघालो होतो, सगळ्या निघितले निघाल्याशिवाय तुम्ही निघू नका सांगितलं होतं ना सर. आज पण नंदुरबारचे जेवढे पण जिल्हा हा, आलेले प्रशिक्षणार्थी हात वरती करा आता.
बाकीचे बाहेर गेले अजून.
बघा तुम्ही, नव्वद टक्के प्रशिक्षणार्थी आमचे आहे. प्लस या प्रशिक्षणार्थ्यांना कोणाला पण विचारा, एकाला पण घरी जायचं सांगितलं का मी? सांगितलंय का सांगा? जोपर्यंत रोजगार नाही भेटत तोपर्यंत बसायची ताकद पण ठेवतो, लढायची पण ताकद ठेवतो. बरोबर? तर हा हा दमक तुमच्यामध्ये असो की आमच्यामध्ये, मी तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःच्या राज्याच्या प्रभारी अध्यक्ष म्हणून काम करतो, माझ्या तालुक्यात पगार झाला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना समा मागितली होती मी की आतापर्यंत पगार झाली नाही, पण काही करा, कोणाकडनं पण हजार रुपयाच्या कजेरी बाजी कर्ज बाजारी व्हा, पण या आंदोलनाचा असा शब्द दिला होता मी त्यांना, लगेच तुमच्या नाही नाही करता या आठवड्यात शंभर टक्के तुमचा पगार होईल. स्वतःच्या प्रभारी असताना मी तुम्हाला सांगतो, यांच्या तालुक्यात सर आज पण कनेक्टिव्हिटी नाही. प्रशिक्षणार्थ्यांना फोन करण्यासाठी आज कळवलेला मेसेज उद्या किंवा परवा करतो प्रशिक्षणार्थ्यांना. ही अवस्था आहे तरी प्रशिक्षणार्थी का ऍक्टिव्ह आहे? एक इथं इथं प्रशिक्षणार्थी आपले इथे कोण रश्मी पेवर मॅडम आला होते, त्यांनी सांगून गेलं की हा हा मुद्दा या या पद्धतीने या या पद्धतीने तुम्ही सोडवायचा. सांगून चालू केलं, पण तो अभ्यास कुठे कामाला येणार? त्या अभ्यासासाठी लढणारा व्यक्ती पाहिजे की नाही? मी तुम्हाला सांगतो, निलेश वसावे सरांना पण अपॉइंटमेंट असतात, बाबांना पण अपॉइंटमेंट असतात, आलेल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना अपॉइंटमेंट असतात. त्या मॅडम काय सांगून गेल्या, माझी अपॉइंटमेंट आहे, मी येते. माझी अपॉइंटमेंट कधी निघेल माहितीये? जोपर्यंत रोजगार निघत नाही तोपर्यंत माझी अपॉइंटमेंट निघत नाही. अपॉइंटमेंट घडवायची ताकद पण आहे आमची, मंत्र्यासोबत लढायची पण ताकद आहे. मी तुम्हाला सांगतो, आमदार खासदार सोबत असं बोलतो आम्ही. आमचे प्रश्न असं यांना विचारा, स्पेशल मीटिंग असतात आमच्या सहा लोकांना घेऊन. हे आमचे यांना अजून जिल्हा परिषदचं तिकीट पण भेटलं अजून शिवसेनेच्या या व्यक्तीला जिल्हा परिषदचं तिकीट भेटलं, विचारा यांना. हे आमचे लोक असे निर्माण केले आहे मी तो, आणि यांना सांगितलं आहे, एक प्रशिक्षणार्थी दहा वोटिंग पन्नास वोटिंग गुणिले आम्ही तुम्हाला वोटिंग ठोकायला लावू, तुम्ही काम करा त्या ताकदीने. हे युवा त्यांना मतदान करत होते, हे युवा तुम्हाला मतदान करते, हे शब्द दिले आम्ही यांना. कधी ना कधी हा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, दहा लोक जिल्हा परिषदला आपले बसले, कधी ना कधी आपल्या जिल्हा परिषदेला कॉन्ट्रॅक्टची जागा निघतात की नाही? त्या कॉन्ट्रॅक्टच्या जागेवर दुसऱ्यांना घुसू द्यायचे नाही, त्याला तोडफोड करणारे लोक निर्माण करायची. सरकारने रोजगार दिला नाही, सरकारने रोजगार दिला नाही तर येणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट तत्वावर आपले प्रशिक्षण घेतलेल्या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणाच्या त्या ताकदीने ती जागेवर आम्ही समायोजन करू. त्यासाठी जिल्हा परिषद समोर पण आंदोलन करू, सगळंही करू, ही ताकद ठेवतो आम्ही. मग आम्ही एवढं करत आहे, तुम्ही का नाही? मागासलेला जिल्हा आदिवासी शब्द सांगितलं तरी आदिवासी समाजाचे लोक सांगतात. रिक्षावाल्याला एक ऍड्रेस सांगत नव्हतं, सांगता येत नव्हतं आमच्या प्रशिक्षणार्थ्याला, कुठून आले हे मुलं सांगत होतं. म्हटलं नंदुरबारून. कसे प्रशिक्षणार्थी म्हणे ऍड्रेस सुद्धा सांगता येत नाही, ऍड्रेस सांगता येत नाही, पण लढायला येतो आदिवासी लोकांना. ऍड्रेस येत नसेल पण लढायला येतो. कोणत्या गोष्टीसाठी लढायचे असेल ते लढायला येतो आम्हाला. लढा, जोपर्यंत लढा रोजगार पाहिजे तोपर्यंत लढा. या बाबांनी इथं बसले चाकूरकर साहेब, कोणाच्या भरोसे बसले? सावलीच्या भरोसे बसले नाही. हे प्रशिक्षणार्थी गोळा होतील, यांच्या नेतृत्वात प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सोडवतील. आपण यांना देवरूपीचे मानू शकतो भविष्यात रोजगार मिळवून दिला तर. आता पण मी तुम्हाला सांगतो, पाच किलोमीटरचा प्रवास झाला असेल, सहा किलोमीटर प्रवास झाला होता, मी सुद्धा थकून गेलो होतो, पोटात काहीच नव्हतं. हे दोघं लोक थकतच नव्हते. म्हटलं साहेब हळू चला, हळू चला, हळू चला, सांगू सांगू थकून गेलो होतो. वय किती आहे, आपल्यापेक्षा फास्ट चालतात. मग माझे हे सांगायचे, तुम्ही यंग असेल, तुमचा अभ्यास असेल तर यांच्या पलीकडेचा अभ्यास असू द्या, मंत्र्या पडणार मंत्र्याकडून प्रश्न सोडवायचा अभ्यास असू द्या, हा अभ्यास हे आपल्याला शिकवते नाही. बाबा स्पष्ट सांगतात, मी शिकलो नाही, मी संत माणूस आहे. बाबा काय सांगतात, मी शिकलो नाही, मी संत माणूस आहे. मग आपण चार चार पाच पाच डिग्री कशासाठी घेतले? साधा जी आर माहिती राहत नाही, लोकेशन शेअर केलं तर लोकेशन ट्रॅक करता माहिती येत नाही. या परिस्थिती आपल्या काय प्रश्न कसं सुटणार? एक दिवसाचा सांगून प्रश्न सुटत नाही. मी तुम्हाला सांगतो, इथं नाशिक नसेल, आमचा विभाग येतो नाशिक. आम्ही विभागात आलो, नाशिकचे प्रशिक्षणार्थी कमी असेल, खंत नाही, पण लढायला शिकलं नाही हे याची गोष्टीची खंत आहे आपल्याला. रोजगार कोणाला पाहिजे आहे? गटबाजी असो कोणी पण असो, मी तुम्हाला सांगतो, चाकूरकर साहेबांना पण ज्या दिवशी भेटतात पाया पडतो, बाबा भेटतात तेव्हा पण पाया पडतो, देवरूपी मानतो मी. साहेब शिवाय बोलत नाही, बाबांना बाबा शिवाय बोलत नाही. गटबाजी माझ्या मनात अजिबात नाही. तुमच्या मनात कसली गटबाजी? कसली गटबाजी तुमच्या मनात? कोण लातूरचं, कोण हे, कोण बाबावाले, कोण चाकूरकरचे, कोण साबळे साहेब, कोण अनुपम चव्हाण, कोण हरिभाऊ राठोड. अरे आपण प्रशिक्षणार्थी आहोत. प्रशिक्षणार्थ्यांना एकमेकांचा संवाद करून मुख्य मुख्यमंत्र्यांचे प्रश्न सोडून घ्यायचे. चाकूरकर साहेब मुख्यमंत्र्यांचा ताफा अडकवू शकतात. चाकूरकर साहेबांना ठाण्याला भेटलं होतं, चाकूरकर साहेबांना सांगितलं होतं मी, साहेब पुढची गाडी आता जी आर साठी थांबवायची, मंत्री असो की कोणी पण असो. सो आणि साहेब काय सांगत होते, नक्की सोडवणार. मग साहेब अभ्यासू असो की नसो, ताकद किती की मंत्र्याची गाडी ताकद गाडी थांबवू शकतात. सगळा अभ्यास असून सुद्धा, बेरोजगार असून सुद्धा, आपल्याला रोजगार असून सुद्धा गाड्याची थांबवायची ताकद नाही आपली. लाजीरवाण्याची गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. पोटात काय नाही तर एवढ्या मोठ्या आवाजाने बोलत आहे. माझ्या जिल्ह्यात बाबा आले होते, रडू रडू दिलं होतं मी. माझ्या जिल्ह्याची अवस्था सांगतो, या पावसाशिवाय दुसरं उत्पन्न नाही, पावसाशिवाय एम I D नाही, किराणावाला दहा हजार मध्ये राबवत नाही आम्हाला. मग बाबांना सांगितलं तर रोजगार दिला तर आमची कुल देवता आहे या मोगी माता म्हणून. या मोगी माताला पूजता तसं बाबा तुम्हाला पूजणार, आम्हाला रोजगार आणून द्या. मंत्र्याच्या पाया पडून पडून थकून गेलो, सांगून सांगून थकून गेलोय.
मग हे जे नेतृत्व आहे आपल्या भरोश्यावर लढत असतात. या संघर्षासाठी निलेश वसावे सर सहा टीम, सहा लोक, हजार लोक आणू शकतात. नाशिकमध्ये पंधरा की सोळा तालुके आहे. किती तालुके? पंधरा की सोळा तालुके, सोळाशे लोक तरी पाहिजे की नाही? चौदा ते पंधरा हजार प्रशिक्षणार्थी आहे. किती लढा द्यावा लागणार? स्वतःकडे डिग्री नाही, टी टी पास नाही, सी टी एट पास नाही, बारावी आहे तरी पण लढायची धमक नाही. बारावी घेऊन रोजगार निघाल घ्यायला निघाले तुम्ही, रोजगार घ्यायला निघा, ते लढायची ताकद ठेवा, संघटन मजबूत करायची ताकद ठेवा. आणि लढले नाही तर वडाच्या खाली, वडाच्या झाडाखाली, मंडपच्या खाली, परत स्वतःच्या लग्न होईल त्या मंडपच्या खाली, परत आपण काही नाही. हे दिवस नसणार. रिझल्ट कधी? चाकूरकर साहेब काहीतरी आपल्याला म्हणजे मुलं भुके असेल म्हणून दोन चार दोन तीन जोक मारून देतात, हसून घेतात. हसून घेतल्यानंतर पर्याय काय? उद्याच्या काय पर्याय बघितला? मंडप नाही म्हणून तुम्ही चालले जाणार का? कोण जाणार? बाबा ते शिवाजी महाराजाच्या तिथं राहिलं असताना मी कुलूप लावून दिला असता, गेटच्या बाहेर निघाला तर एकेकाला सोडलं असतं. ही ताकद घेऊन आलो होतो मी आज. का जायचं तुम्ही? रोजगार घेतल्याशिवाय का जायचं? एक बॉर्डरवर बॉर्डर पिक्चर बघितला असेल आपण, आपण बरेच असे बोर्ड देशभक्तीचे पिक्चर बघतो. लढले मरून जातात तरी लढतात, पगाराचा प्रश्न नाही, इथं रोजगाराचा प्रश्न, लढाई पण लढायला पण तयार नाही. नेतृत्व सांगून सांगून थकून गेले. या आमच्या नेतृत्वात काम करा, प्रशिक्षणार्थींना रोजगारासाठी आम्ही फिरतो. चाकूरकर साहेब स्वतःच्या मुलीचे लग्न आहे हो, एका महिन्यात नियोजन होत नाही. मी तुम्हाला सांग, मोठे लोक हे लग्नाच्या रे बदला की करोडो रुपये खर्च आहे. साखरपुड्यामध्ये माझे मित्र म्हणला की एखाद्या करोडचा खर्च झाला असेल, लग्नामध्ये ते पाच करोडचा खर्च पकडून घ्या तुम्ही. काय पडलेली कुठंतरी नाव आहे. चाकूरकर साहेबांना आपण ओळखत आहे. ज्या आदिवासी समाजामध्ये जो निलेश वसावे ओळखत नव्हता तो चाकूरकर साहेबांना ओळखत आहे, बाबांना ओळखत आहे. हे पाहिजे या लोकांना फक्त एक सहानुभूती की कुठेतरी आमची ओळख झाली आहे असं करून. यांना मॅनेज करून पैसे नाही, पैसे बसून बसून पण कमवू शकतात. निलेश वसावे सर कमावतो तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, गणितवर पैसे कमवून घेतो आम्ही. यांच्यासाठी मोठी गोष्ट नाही. मॅनेज कुठून होणार? एक दिवशी मंत्रालयामध्ये आम्ही गेलो होतो सातव्या फ्लोअरला, काय नाही घेऊन आलो, ऋषिकेश पर मगे गेलो होते, तरी पण ग्रुपला असे मॅनेज झाले, बाबा मॅनेज झाले. मंत्रिमंडळ मंडळमध्ये काय सुटकेस घेऊन बसतात ते लोक, सुटकेस घेऊन बसतात, आयडेंटिटी घेऊन जमतेम एंट्री करतो आम्ही. एक सांगत आहे मी तुम्हाला, ही तळमळीने सांगत आहे, तळमळीने लढा. इथं बसले आहे ऐकून चालले जाऊ नका. आणि लढायचे नसेल तर आंदोलन आंदोलन जोबत सोडून द्या. तुमच्या जागेवर दुसऱ्याच्या त्यांना लढायचं शिकवू आम्ही. ही ताकद आहे आमची. जर लढायच्या येत नसेल तर जॉब सोडा तुम्ही, जे येत नसेल त्यांना जॉब सोडा ना. सरकार असं पण समायोजन आणि दुसऱ्या प्रशिक्षणार्थी लावण्याच्या मागे आहे. मग जे आहे त्यांना लढायची ताकद नाही, मग जे येतील त्यांना शिकवू आम्ही अकरा महिने अजून, मग आम्ही त्यांच्यासोबत अकरा महिने काम करू, तेव्हा तो रिझल्ट येईल तर येईल. या गोष्टी करत फिरायच्या आहे का?
काय शिकणार आपण या गोष्टीतून? कधी शिकणार? मी रागवत नाही आलेल्यांना, मी सांगत आहे की जे येत नाही त्यांना पण आणण्याची ताकद ठेवा. मी हजार कसं काय आणले सर? दिवस रात्र मेहनत करतो आम्ही. स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. किती वाजता मीटिंग असते? अकरा वाजता, दोन वाजता, तीन वाजता मीटिंग असते आमची. ही लेडीज आहे तरी तीन वाजता कॉल करतो मी याला की मॅडम आपल्याला हे करायचं करू.
रात्रीचे हा, रा रात्रीचे तीन वाजेचे हा, दुपारचे नाही, रात्रीचे तीन वाजता.
रात्रीच्या तीन वाजता मॅडम आपल्याला उद्या हे करायचे असं करून. मग काय सर तुम्ही पण रात्री रात्री झोपू पण देत नाही असं सांगतात हे मॅडम आम्हाला. म्हणजे हे हालत करून ठेवले, रोजगार पाहिजे तर. आणि इथं आपण मेसेजवर व्हिडिओवर व्हिडिओ, बाबा सांगते, चाकूरकर साहेब सांगते, आचारसंहिता लागलेली या, तरी प्रशिक्षणार्थी घरी पोहोचून विचारतात पोलीस पोलीस आले तर मार मार दिलं तर आम्ही यायचं की नाही? अरे नेतृत्व येऊन मार खाते काय तर नाही ना. त्यांच्या भरोसे किंवा स्वतःच्या अभ्यासानुसार या. नगरपंचायत, महानगरपालिकाने, पंचायत समिती हेच माहिती नसेल आचारसंहिता कसली लागली सांगा तर पहिले. महानगरपालिकाची लागली का?
नाही.
आचारसंहिता कसली लागली? मग आचारसंहितेला एवढं सिरियस का घ्यायचं? एक सांगायची गोष्ट, जिल्हा परिषदच्या लागली की महानगरपालिका की नगरपंचायतची लागली, फरक असतो ना त्या गोष्टीचा. नाशिकमध्ये जे महानगरपालिकाचा आचारसंहिता प्रश्न कुठे येतो? विषय येत नाही. जिल्हा परिषद लागले तर जिल्हा परिषद जायचं तर मग पूर्ण जिल्ह्यात लागेल ते. शहरी पुरतं असतं काही ठिकाणी. आता माझ्या तालुक्यात तीन नगरपंचायत तीन ठिकाणी आचारसंहिता राहणार, अकोलक्यामध्ये का राहणार? विषय येत नाही तो. माझे सांगायचे हे आहे की आज काही सुविधा नसेल, मला फोन आले प्रशिक्षणार्थ्यांचे, माझे नाही दुसऱ्या जिल्हेवाल्यांचे फोन आले, मला फोन नाही करत आमचे आमच्या तालुक्याचे जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी मला फोन नाही करत, विचारून घ्या यांना. यांना ऐकायचंच आहे म्हणून यांना माहिती आहे निलेश सर येऊ देत नाही आणि जाऊ देत नाही. हे यांच्या तालुक्याच्या प्रतिनिधीला विचारतील आणि जाऊ की नाही विचारतील. दुसऱ्या प्रशिक्षणात सर म्हणे परमिशन नाही, काही नाही, मंडप नाही, काही नाही. मंडपमध्ये कोण बसायला आलंय? रोजगारसाठी लढायला आलं तर रस्त्यावर पण बसावं लागेल, पाण्यात पण बसावं लागेल, नदीत पण आंघोळ करावं लागेल, सगळं करावं लागणार. बाबांना मी तुम्हाला बाबा एक सांग एक गोष्ट सांगतो. एक प्रशिक्षणार्थी काय सांगत होता, नदीत जर आंघोळ करायची असेल तर ती जी नदी आहे की नाही, कोणत्या कोणत्या कंपनीचे पाणी कसं कसं गटरीचे पाणी येतं मला माहिती, मी तर आंघोळच करणार नाही. बाबांनी जर विचार केला तर बाबांनी केलीच नसती आंघोळ. अरे संत माणसाने डुबकी मारली तर तू कोणता पवित्र? हे सांगायची गोष्ट. हा असं नाही की म्हणजे रागवायच्या गोष्ट नाही. आज जो संघर्ष आहे तो उद्या न्यायपर्यंत नक्की पोहोचणार. मी तुम्हाला सांगतो, लढाशिवाय पर्याय नाही. माझे स्वतःचे भाऊ दहा वर्ष लागले तेव्हा आता ऐंशी टक्क्यावर काम करतात स्वतःचे भाऊ. त्याच्या वरचे अजून सहा वर्ष त्यांनी फ्रीमध्ये काम केलं त्या शाळेमध्ये. आता ऐंशी टक्का म्हणजे सोळा वर्ष झाले तेव्हा ऐंशी टक्क्यावरच आहे ते.
काल संस्थेवाल्यांचे फोन आला, त्यांना ऐंशी टक्के झाले म्हणून त्यांना दहा टक्केनुसार लोन काढून द्यावं लागेल बोलले चाकूरकर सर, म्हणजे पाच दहा लाख रुपये. म्हणजे कधीतरी अजून आहे त्या रोजगारासाठी तरी सोळा वर्ष, हक्काच्या रोजगारासाठी सोळा वर्ष लाभले तर इथं आपण बारावी असो की ग्रॅज्युएशन असो, T T C T pass नसो की इतर एक्झाम्पल कोणते पास नसो, एक्झाम पास नसो, तरी पण आपण बसून बसून खाऊन खाऊन रोजगार भेटणार नाही. त्यासाठी अभ्यास पण लागेल, लढावं पण लागेल. ज्या दिवशी नेतृत्व बोलवेल त्या दिवशी इथं यावं पण लागेल. आणि हे आंदोलन जर तुम्ही न्यायच्या बघत असेल तर चाकूरकर साहेब इथं बसेल, बाबा बसेल, निलेश सर बसेल, न्याय नाही भेटणार. तीन जण बसले तर तुम्ही नाही राहिले तर न्याय कसा भेटेल? विषय येत नाही. आज तुम्ही नाही राहिले तर घरी जाऊन मेसेज पण नका टाकू की आम्हाला फसवून बोलवलं. मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही नाशिकला परत एवढं आंदोलन करा. फसवायचा विषय नाही. रात्र दिवस हे लोक बाबा पाचशे किलोमीटरवरून येतात, चाकूरकर साहेब पण पाचशे सहाशे किलोमीटरवरून येतात. बिचारांचे नाही नाही करतात दहा ते वीस तीस हजार रुपये डिझेलमध्ये जात आहे. जेवणचा खर्च वेगळा, यांना कोण खर्च देते? कोणी नाही. तरी करत आहे, लढत आहे. मग हे दहा वीस हजार आपण तर दोनशे पाचशे हजार आणि दोन हजारच्या नियोजनानुसार पगार असतो त्याच्यामध्ये फिरून यांना कोणी पगार दिले चाकूरकर साहेब तुम्हाला आतापर्यंत? बाबांना पगार नाही ना. तर या गोष्टी बाबांना तरी ते आपल्यासाठी लढा, जागृत व्हा. नक्की तुम्हाला ही योजना तुम्हाला रोजगार बद्दल हे बाबा सांगत असतात. म्हणून मी तुमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगेल की हे आंदोलन वडाच्या झाडाखाली आहे, प्रकृतीचे आशीर्वाद आहे. कधी पण मंडप टाकला असता एवढा थंडावा भेटला असता का?
नाही.
तेवढा थंडावा या प्रकृतीने दिलाय. तर त्याचा आनंद आनंद घेत आजचा दिवस आळसपणा करायचा नाही. उद्या परवा तेरवा जोपर्यंत न्याय भेटत नाही त्यापर्यंत हा वडाचा झाडा करून उठायचा नाही. तर वड पण सांगेल कोण आले होते आणि कोण चालले गेले. कळायला पाहिजे. ज्यांनी सावली दिली त्याचे पण महत्व करायला पाहिजे, बरोबर की नाही? या गोष्टी होत मी तुम्हाला सांगतो की हे आंदोलन उद्या परवा तेरवा बाबा आणि चाकूरकर साहेबांनी जी व्यवस्था केली असेल त्या व्यवस्थेचे समा समाधानी मानून त्या व्यवस्थेला पाठिंबा देऊन आपण पुढचे आंदोलन सक्सेसफुल करून घ्यायचे आहे. हीच मी विनंती करत आहे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना. आज जे मित्र आले नाही त्यांना फोन करा, कसंही करून तुम्ही या. जर ते आले नाही तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही टाका की तुम्ही आले नाही, तुम्ही लढवय नाही, तुमच्या लाजीरवाण्याची गोष्ट आहे की तुम्ही प्रशिक्षणार्थी आमच्या नशिबात. मेसेज टाका त्यांना, त्यांना विरोध करा. बाबांना, चाकूरकर साहेबांना, निलेश सरांना किंवा जिल्ह्याचे जेवढे प्रतिनिधी आहेत त्यांना विरोध करायची गरज नाही. जे येत नाही त्यांना विरोध करा. संख्याबळावर रिझल्ट आहे. कोण?
वाशिम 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 जिल्ह्याचे कोण आहे? वाशिमच्या वर हात करा तर. वाशिम, हिंगोली.
हिंगोली. हिंगोली हिंगोली.
म्हणून मी सगळ्या प्रशिक्षणार्थींना हे आवाहन करेल की इथून जायचं नाही. सगळ्या गोष्टी आहे, आम्ही जाणार नाही, तुम्ही पण नका जाऊ. आम्ही आलेले हजार यांना मी जाऊ देत नाही. जाताना दिसले तर मी माझ्या जिल्ह्यात यांच्या बरोबर हजेरी लावतो की का गेले म्हणून. प्रेझेंटीच्या लिस्ट पण करून आणले आमच्या जिल्ह्याचे. आठ दहा तारखेपर्यंत प्रेझेंटी लिस्ट करे, कोण कोण उपस्थित राहणार आहे, ज्या सभागृहात राहणार तिथं आम्ही हजेरी घेणार आहे की कोण आले कोण गेले, किती दिवसासाठी येणार आहे, किती दिवसासाठी, सगळ्या गोष्टी करून आलो आम्ही, सर्वे करून आलो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की जेवढे उपस्थित आहे आपले नेतृत्व हे देवमानी आहे, तर या नेतृत्वाच्या पाठिंबाने आपले कायमस्वरूपीचे रोजगार रोजगाराचे प्रश्न सुटेल. आज जेवढे प्रशिक्षण आहे त्यांना दहा गुणाच्या पद्धतीने वाढवायचे प्रयत्न करा, सगळ्यांना फोन करा. म्हणून मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करेल की हे आंदोलन यश शिवाय माघार घ्यायचं नाही. इथंच मी माझे दोन शब्द कोठर वाटले असेल तर माफी मागतो, दोन शब्द संपवतो. सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
येथे पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नोहे. जसं बोलले तसं वागले म्हणून यांना एवढं तुम्हाला जोरात बोलता आलं. अरे संत कुठे चालले? आता काय करावं लागेल, जरा एक मिनिट यांचं जरा कौतुक तर ऐकून जा. बसा बसा, राहू द्या, येत ते. निलेश वसावे सरांनी आपणाला पोट तिडकीनं सांगितलेलं आहे. या पोट तिडकीनं जे काही सांगितलंय त्याप्रमाणे लाईव्ह मध्ये जे कुणी आता महाराष्ट्रातले लोक ऐकत आहेत प्रशिक्षणार्थी, त्यांनी उद्या थोडीशी जनाची नाही तरी नाही मनाची तरी लाज बाळगून महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातून विराट जनसमुदाय नाशिककडे आला पाहिजे अशा प्रकारची विनंती या लाईव्हच्या माध्यमातून करतो. आणि निलेश सरांचं आणि या सहा तालुक्यांच्या तालुका अध्यक्षांचं मी म्हणत नाही तोपर्यंत तुमची टाळी चालू ठेवायचं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. तुमचं आम्हाला खूप गर्व आणि अभिमान आहे. अशी माणसं जर महाराष्ट्रामध्ये पाच झाली ना, पाच आपल्या छत्तीस जिल्ह्यामधली इथं पंचवीस हजार संख्या यायला काहीच वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं वसा.